श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे आणि कधी करावे? एकादशी आहे तर उद्यापन करावे का? मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे? एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला जातो का? एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा? तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले 2 गुरुवारसुद्धा झाले. 26 डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार पडले आहेत. यातील 2 गुरुवारचे उपवास आपल्याकडून झालेले आहेत आणि यावर्षी चौथा गुरुवारी एकादशी आलेली आहे. म्हणूनच सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की एकादशी आली आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही. कारण एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. किंवा मग चौथा गुरुवारी कोणी बाहेर गावी जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मग मासिक पाळी असेल किंवा कोणतीही विटाळ आला असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं तर यावर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करू शकत असं कोठेही दिलेलं नाही आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशी दिवशी चालत नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशी दिवशी देवांचा उपवास असतो. एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केला जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशी दिवशी करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आता समजा एखाद्या स्त्रीचे एकादशीचे उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमच्या एकादशीची व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री काहीतरी गोड किंवा फळ, दूध खायचं आहे आणि शुक्रवारी एकादशी सोडायची आहे.
कारण भगवान श्रीहरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी फल आहार घेऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आता काही महिलांचा असा अट्टहास असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचं आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. पौष महिना हा भगवान सूर्यनारायणाला समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावी पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावी रविवारचे सूर्यनारायणाचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन नक्की करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आली असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्की करू शकता. आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणे जमले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता, त्यात काहीही अडचण नाही. काही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकता का? तर अशा महिलांसाठी सरळ पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरीही चालते. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडली तरी फक्त तुम्ही उपवास तरी नक्की करावा. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलावून उद्यापन करावे. 7 महिलांची ओटी भरावी, काहीतरी गोड खायला द्यावे. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ नक्की द्यावे. व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. भक्तिभावाने देवीची पूजा करावी. देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापन दिवशी महालक्ष्मीचे व्रताचे ग्रंथ वाटले जातात. काही महिला त्या ग्रंथाच्या मानसन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मान सन्मान ठेवणार नाही, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्या.
जी व्यक्ती त्याचा मानसन्मान ठेवू शकते. व्रतपुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीच व्रत करावे आणि जर व्रतपुस्तिकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊच नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे. म्हणून हे व्रत पुस्तिका द्यायची असते. जर तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलावले तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असं अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात यांच्या घरी जाणार आहात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावलं तर तुम्ही नक्कीच जावा. पण जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा गोडधोड खाणं जमत नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलावलं आणि तुम्ही नाही म्हटलात, मी माझ्या उपवास माझ्याच घरी सोडणार आहे, तर असा अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या घरी देवीला नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी उपवास सोडायला जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा स्त्री असेल तरी तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातही उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवास मागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जसा सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं, यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करावी. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. पण कधी कधी काय होतं की शहरामध्ये उद्यापनासाठी 7 महिला मिळणे देखील कठीण होऊन जाते. मग तुमच्या घरी एक जरी सुवासिनी असेल किंवा मग तुमच्या ओळखीची एक जरी महिला असेल किंवा तुमची मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मान सन्मान करा, तिला जेवणासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे. सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. काही आपले घर नेहमी दोन धान्याने भरून राहते. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनी उष्टे ताट आपल्या घरी पडलंच पाहिजे अशी पूर्वपारंपरिक चालत आलेली आहे. 1, 2, 5, 7 तुम्हाला जमेल तेवढे यथाशक्ती जेवण अवश्य द्या. एक सुवासिनीला जेवण घातलं तरीही चालेल. ज्यांचे एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल. आणि जर मासिक धर्म आले असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कशाचा विटाळ आला असेल, सुतक आला असेल तर त्यांच्यामधून बाहेर पडण्यासाठी 10 ते 12 दिवस लागतातच. मग त्यांच्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करावी, नामस्मरण करा, मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणीमुळे जर आपल्याला हे कठीण करणे जमत नसेल तर विनाकारण मनामध्ये काहीही आणू नका. उपवास केला आणि मांडणी नाही केली आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी गेलात, सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घरी गेलात तर तिकडे जाऊन सेवा केली तरीसुद्धा चालेल, पण सेवा महत्त्वाची आहे. तसं तर कुठलाच महिना वाईट नसतो, पौष महिना देखील वाईट नसतो. त्यामुळे तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचे उद्यापन करावेच वाटले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. देवी सर्व काही मानून घेते. देवी फक्त आपली श्रद्धा भक्ती पाहत असते. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता पौष महिन्यामध्ये उद्यापन केले तरीसुद्धा चालते. जर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.